जीवन आणि घरामध्ये सुखसमृद्धी हवी आहे. वास्तुशास्त्राचे ज्ञान आत्मसात करा आणि आपल्या जीवनाची दिशा बदला. मुंबईच्या वास्तुमंत्र फाउंडेशन आयोजित आंतरराष्ट्रीय ख्यातीचे आचार्य डॉक्टर श्री विजय बाळकृष्ण महाजन यांची सोलापुरात मोफत वास्तुशास्त्र कार्यशाळा दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत. स्थळ गणेश मंदिर, विकासनगर, महावीर चौक, होटगी रोड, सोलापूर. प्रवेश आणि प्रशिक्षण पूर्णपणे मोफत आहे. तसेच सहभागींना प्रमाणपत्र देण्यात येईल. चहा नाश्त्याची उत्तम सोय, पण जागा मर्यादित आहे. आजच नाव नोंदणी करा. नोंदणीची अंतिम तारीख 10 ऑक्टोबर 2025. संपर्क 9822254224, 9769590914.